हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी, स्वागत आहे तुमचं व्हिडिओमध्ये. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि देवपूजा वगैरे करून आज आम्ही केला आहे पाणीपुरीचा घाट. सो यांचा मला फोन आले होता की मी ऑफिसमधनं येतो आहे आणि काहीतरी छान जेवायला कर. सो मी दुपारीच वाटाणे भिजत घातले होते. सो आज आम्ही बनवणार आहे पाणीपुरी. चला माझ्यासोबत तुम्ही पण पाणीपुरी बनवा. ॲक्च्युली मी सगळं घरीच करते, फक्त आज एक नवीन गोष्ट बाहेरची मी ॲड करणार आहे. सो त्याची टेस्ट कशी लागते बघूया, तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. चला पटकन कुकर लावून देऊया. आता हे वाटाणे मी चांगले धुवून घेतलेले आहे, दुपारी भी भिजत टाकले होते त्यामुळे ते छान भिजलेले पण आहेत. सो आता मी ते कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेते आणि याच्यामध्ये आपण थोडा बटाटा पण टाकणार आहोत, पण बटाट्याचे साल काढून घेऊया. पण पहिले मी बटाटे वाटाणे ट्रान्सफर करून घेते.
बटाट्याची सालं काढून ती छान धुवून त्याचे बारीक बारीक पीस करून आपण त्याच वाटाण्यांमध्ये शिजत टाकणार आहोत. सो त्याचे छान बारीक बारीक पीस करून घेते मी.
आहेत. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, पाणी थोडं जास्त टाकायचं, थोडंसं पाणी वगैरे टाकून घेऊया. आता यामध्ये थोडासा हिंग टाकूया, एवढासा हिंग, थोडीशी हळद, थोडंसं मीठ.
मस्त कुकरचं झाकण लावून चार शिट्ट्या कुकरच्या करून घेऊया. कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत करूया आपण पुदिन्याची चटणी. त्यासाठी मी पुदिना घेतलेला आहे, त्यामध्ये मिरची, तुम्हाला जेवढं तिखट पाणी आहे तेवढी मिरची टाकायची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर असं एक आपण वाटण करणार आहोत. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून वाटा म्हणजे ठसका होत नाही.
ते सोनलने
मिक्सर लावलेला आहे, कुकरची एक मस्त शिट्टी पण झालेली आहे आणि पिल्लू तिच्याकडे बघून नाचत होतं. साशवीला पण वरती उभं राहून बघायचं होतं की काय करते ती.
असं वाटून झालेलं आहे आणि मोठ्या चाळणीने आम्ही चाळून घेत आहे, कारण <coughs> जर काही वाटत असेल तर परत एकदा थोडंसं ग्राइंड <coughs> थोडंसं पाणी टाकून परत ते थोडंसं गाळून घेत आहे. तुम्हाला दिसत असेल. हे दोघं जण आलेले आहेत, आम्ही आमच्या अर्धी तयारी झाली आहे.
बनवण्यासाठी जी चिंच भिजवली होती ती पण तिचे चिंचोके वगैरे वेगळे करून जारमध्ये ॲड करतोय. त्यात थोडासा गूळ पण होता. मिक्सरच्या जारमध्ये ॲड केलं की काम थोडं सोपं होतं, त्यामुळे आम्ही त्याच्यामध्येच वाटून घेतोय. अजून एक चिंचोका.
आता हे पण आपण छान गाळून घेऊया. सेम आम्ही मोठी चाळण यूज केलेली आहे, कारण याच्यामध्ये पण काही जर पार्टिकल्स असतील तर चाळणीच्या वरती राहतील आणि काम थोडं इझी होतं. यात पाणी थोडं कमी टाकायचं कारण गोड चटणी आहे, तिखट पाण्यासारखी ही जास्त लागत नाही आणि थोडीशी गरम करायची असते, त्यामुळे ती थोडंसं पाणी टाकायचं, छान लागते. तोपर्यंत कुकर पण पूर्ण झाला होता, त्याच्या पण शिट्ट्या पूर्ण झालेल्या आहेत. आता गोड पाण्यामध्ये आपण थोडं थोडं टाकूया तिखट, थोडीशी जिरे पावडर, धना पावडर आणि मीठ असं सगळं टाकून आपण याला थोडं गरम करणार आहोत. थोडंसं काळं मीठ पण मी ॲड केलेलं आहे आणि साधं मीठ पण मी ॲड केलेलं आहे.
काहीतरी ॲड करणार म्हटली होती, तसं आम्ही ॲड करतो एव्हरेस्टचा पाणीपुरी मसाला. तसं तर मी घरीच बनवते, मुली की ट्राय करून बघूया की तिखट पाण्यामध्ये पाणीपुरी मसाला टाकले की काय टेस्ट लागते. सो आता मी तो ॲड करते.
दोन चमचे एव्हरेस्टचा पाणीपुरी मसाला मी ॲड केलेला आहे. याच्यामध्ये सगळ्या गोष्टी ऑलरेडी आहेत, त्यामुळे आपण काहीच टाकायचं नाही, फक्त दोन चमचे मसाला ॲड केला आहे मी. तोपर्यंत रगडा पण रेडी होता, याला छान मॅश करून घेते, मस्त शिजलेला आहे. चटणी पण रेडी आहे. अशा कन्सिस्टन्सीला येईपर्यंत मी शिजवून घेतली आहे. ती शिजवून घेतली की त्याची टेस्ट खूप छान येते. सो इकडे रगडा मॅश करून घेत आहे मी आणि याच्यामध्ये पण काही गोष्टी ॲड करायच्यात. पहिले आपण रगडा छान मॅश करून घेऊया आणि नंतर मग काही गोष्टी ॲड करायच्या तर दाखवते तुम्हाला मी. आता याच्यामध्ये मी ॲड करणार आहे थोडंसं मीठ, थोडीशी धना पावडर, थोडीशी जिरा पावडर आणि थोडासा चाट मसाला. थोडंसं पाणी टाकून अशा कन्सिस्टन्सीला करायचं आणि आता आपण रेडी आहोत खाण्यासाठी. पहिला नंबर साशूने लावलेला आहे, ती सगळ्या गोष्टी जवळ जाऊन बघत आहे. मस्त तिखट पाणी, गोड पाणी, शेव, कांदा, कोथिंबीर, पुरी असा सगळा मस्त बेत झालेला आहे. छान ताव मारणारा माणूस पण आलेला आहे.
खूप छान पाणीपुरी केली आहे माझ्या बायकोने. Thank you.
तर त्यांचं खाऊन झालं आहे, कौतुक ऐकून झालं आहे. आता आम्ही खात आहोत आणि साशवीला पण मी आज पहिल्यांदाच पाणीपुरी भरवणार आहे. सो तिची रिॲक्शन बघूया. तिला पाणीपुरी खूप आवडली, तिने मस्त खाल्ली. तिचं खाऊन झाल्यावर आता मी खात आहे, मस्त ताव मारतो. छान झाली होती, आम्ही मस्त मस्त खाली. तुम्ही पण करा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली होती. भेटूया पुढच्या भागामध्ये. चला.